स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत आजची महत्त्वाची नवीन अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांचं कामा नये, सर्वांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी अपडेट आहे ही अपडेट मित्रांनो तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळते की विद्यार्थी मित्रांनो 28 डिसेंबरला म्हणजे मित्रांनो कालच एक या ठिकाणी मित्रांनो पत्र या ठिकाणी पाठवण्यात आलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र कोणाला पाठवलं आहे? माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांना मित्रांनो हे पत्र पाठवण्यात आलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. तर विषय यामध्ये असा आहे, talathi bharti 2023 निकाल तातडीने जाहीर करण्यावर मित्रांनो हे पत्र ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. कालही बातमी मित्रांनो मी तुम्हाला दिली की त्यामध्ये सांगितलेलं आहे की मित्रांनो 2 दिवसामध्ये मित्रांनो तुमचा ठिकाणी निकाल जाहीर करण्याचा ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, निकालासंदर्भात जे काही कामकाज आहे ते सुद्धा ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलाइज स्कोर लिस्ट तुमची जी आहे त्या ठिकाणी 2 दिवसामध्ये येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे की 2 दिवसामध्ये तुमच्या ठिकाणी मित्रांनो रिझल्ट पाहायला मिळतो की नाही. पण आता विद्यार्थी मित्रांनो, ह्यामध्ये काय मागणी केली हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, talathi bharti 2023 परीक्षा होऊन तब्बल 4 महिने होत आले आहेत. पेसा संदर्भात न्यायालयात केस सुरू असून सबब मित्रांनो निकाल आणि गुणवत्ता यादी रखडलेल्या आहेत. ज्या जिल्ह्यांमध्ये पेसा संदर्भात कोणतीही अडचण नाही त्या जिल्ह्यांचा निकाल जाहीर करायला महसूल विभागाला कोणतीही अडचण नाही आहे. पेसामध्ये झालेल्या घोटाळ्यामुळे नॉन पेसा उमेदवारांना वेठीस धरणे योग्य नाही आहे. सरकारने तातडीने नॉन पेसा जिल्ह्यांमधील निकाल जाहीर करण्याची कारवाई करावी, जेणेकरून लवकरच गावाकडे तुटवडा असणाऱ्या तलाठी भाऊसाहेब जनतेच्या सेवेत रुजू होतील. काही विशिष्ट जागांसाठी सरसकट सर्व उमेदवारांना वेठीस धरणे योग्य नाही आहे. कोणत्याही न्यायालयात निकालावर बंदी घातलेली नसताना महसूल विभाग निकालावर स्वयंघोषित बंदी कशी घालू शकतो? सरकारने तातडीने talathi bharti 2023 नॉर्मलायझेशन आणि गुणवत्ता याद्या जाहीर करून नॉन पेसा जिल्ह्यातील निकाल जाहीर करावा ही कळकळीची विनंती आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये काय सांगितलेलं आहे तर कोणत्याही कोर्टाने या ठिकाणी बंदी घातलेली नाही आहे. सरकारने ज्या ठिकाणी स्वयंघोषित ठिकाणी बंदी घातलेली आहे असं सांगण्यात आलं आहे. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की नॉन पेसा जिल्ह्यातील मित्रांनो निकाल तातडीने जाहीर करावा ही मागणी करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, पेसामुळे तुमच्या ठिकाणी रिझल्ट लागत नाही असं जरी कारण असलं तर मग पेसा जिल्ह्याच्या ठिकाणी निकाल जाहीर नका करू, तो तुम्ही ठिकाणी थांबवू शकता. पण नॉन पेसा जिल्ह्यातील जे काही उमेदवार आहे त्यांचा यामध्ये काय दोष, त्यांचा ठिकाणी निकाल लवकरात लवकर जाहीर करा ही मागणी ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढे बघा, सरकारने तातडीने talathi bharti 2023 नॉर्मलायझेशन आणि गुणवत्ता यादी जाहीर कराव्या. म्हणजेच मित्रांनो, नॉर्मलायझेशन करून तुमच्या गुणवत्ता त्या ठिकाणी जाहीर कराव्या ही मागणी या ठिकाणी केली आहे. तुम्ही बघू शकता सुभाष विश्वनाथ शेळके, पुणे. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाचं पत्र पाठवण्यात आलं आहे. आता झालं मित्रांनो ही अपडेट. दुसरं बघा मित्रांनो, काल तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड केली होती. या बातमीने सांगितलं होतं की तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत मित्रांनो निकाल लागणार आहे. आता बघा, यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट होता. तो पॉईंट असा आहे मित्रांनो की परीक्षार्थींची संख्या फार मोठी होती. त्यात मित्रांनो कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल ह्या ठिकाणी मित्रांनो तयार करणे सुरू आहे आणि पुढील 2 दिवसामध्ये मित्रांनो निकालासंदर्भात चांगली बातमीसुद्धा मिळेल असं ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो तुमचा निकाल 2 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघावं लागणार आहे की दोन दिवसामध्ये तुमचा निकाल लागतो की नाही. तर विद्यार्थ्यांनो, महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.